बाहेर पाऊस चालू आहे मंडळी आणि खूपच छान वातावरण आहे आणि पावसाळ्याचे दिवस म्हटलं की एकदम मस्त थंडगार वातावरण, पाऊस वरून चालू आणि घरामध्ये किचनमध्ये आपल्याला काहीतरी गरमागरम चटपट असं खावंसं वाटते. तर आपण नेहमी भजे वगैरे इथे बटाटे किंवा इथे नाश्त्यामध्ये पोहा पराठे जर खाऊन कंटाळा आला असेल पावसाळ्यामध्ये तर हा चटपटा मस्त खमंग आणि कुरकुरीत खस्ताचा आपला नाश्ता चायसोबत किंवा नाश्त्यासोबत किंवा पाहुणे आले घरामध्ये तर हा नाश्ता त्यांच्यासाठी परफेक्ट आहे. मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा टू इन वन आपण इथं काम करू शकतो, स्टोअर करून सुद्धा ठेवू शकतो आणि थोडंसं गरम करून डब्यामध्ये किंवा संध्याकाळच्या चायमध्ये हे आपण एन्जॉय करू शकतो. तसाच आजचा आपला कुरकुरीत खस्ता नाश्ता बनणार आहे. एंडपर्यंत पाहत राहा, स्किप बिलकुल करू नका, स्टेप बाय स्टेप पाहत राहा. पावसाळ्याच्या दिवसाचा आनंद घ्या आणि अशा खूप साऱ्या टेस्टी नाश्ता बनवून खात जा. तर चला वेळ न घालवता चॅनलवर नवीन असाल माझ्या तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका आणि अशाच नवनवीन कमेंट करून मला नक्की कळवत जा. तर सर्वात आधी आपल्याला घ्यायचं आहे इथं मोठं भांडं आणि इथे आपण घ्यायचं आहे गव्हाचं पीठ. मैद्याचा वापर केला तरी चालेल, काहीच हरकत नाही. एकदम मस्त खस्ता इथे आपले आजचा स्नॅक्स बनवून तयार होतो. तर आपल्याला इथे टेस्ट वाढवण्यासाठी इथं आपल्याला घालायचं आहे तूप. तुपाच्या ऐवजी तुम्ही इथं तेलसुद्धा घालू शकता. आता इथं घ्यायचं आहे आपल्याला जिरं वाटून घेतलं तरी चालेल. इथं मी ग मस्त मसाला घ्यायचा आहे, पाव मसाला, आणि इथे चवीनुसार मीठ घालायचं. अजवाईन घ्यायचं, अजवाईनला मस्त चोळून घ्यायचं. चोळून घेतलं की खूपच छान इथं टेस्ट येतो. तर हा मस्त एक टीस्पून घ्यायचं, चांगलं चोळून घ्यायचं, याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. इथं जिरं वगैरे तुम्ही वाटून घालू शकता. तर आता आपल्याला हे मोयन जे आहे चांगलं इथं चोळून चोळून घ्यायचं, मस्त असं परफेक्ट. आपल्याला खस्ता जर हवा स्नॅक्स तर थोडीशी आपल्याला सुरुवातीला मेहनत जरुरी आहे. तर मी इथं चोळून चोळून दोन तीन मिनटं द्यायची आहे आपल्याला परफेक्ट. इथे तुपामध्ये पूर्ण पीठ इथं चोळून घ्यायचं. तर हा मी चोळून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं, थोडं थोडं आपल्याला पाणी घालायचं आणि घट्ट इथं गोळा चो लावून घ्यायचा. आपल्याला पोळीपेक्षा परफेक्ट इथं घट्ट गोळा तयार झालेला आहे, पाहू शकता. आणि अर्धा गिलासाचा पाण्याचा वापर केलेला आहे मी, जास्त पाण्याचा वापर केलेला नाही. आता इथं साठा करायचा आहे आपल्याला. इथं मी घेतलेला एक टीस्पून तूप आणि इथं मैदा घातलेला आहे. चांगलं इथं पेस्ट करून घ्यायचं आहे घट्ट. तर चला हे गोळाही सेट झालेला आहे आपला. आता याच्यामध्ये पीठ घालायचं कोरडं आणि इथं चांगलं इथं मळून घ्यायचं आपल्याला. याच्यामध्ये आपल्याला तीन गोळे करून घ्यायचे आहे, पण त्याच्या आधी आपल्याला असं चोळून घ्यायचं आहे. तर आता तुम्हाला जेवढी साईज मोठी छोटी हवी तर तुमच्या आवडीनुसार इथं तुम्ही करू शकता. आणि आता इथं स्नॅकची जे मैद्याची क्वांटिटी आहे कमी जास्त करू शकता. दोनशे ग्राम मैद्यामध्ये मस्त इथं खूप सारे स्नॅक्स बनवून तयार होतात. तर इथे एक गोळा घ्यायचा, चांगला इथं पोळीसारखा लाटून घ्यायचा आपल्याला. तर पाहू शकता तुम्ही, जास्त आपल्याला पातळही नको आणि जास्त मोठाही नको, मीडियम. जसं आपण इथं पुरी वगैरे घेतो ना त्याच्यापेक्षा थोडासा मोठा इथं आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. तर एक इंच पोळी लाटून घेतलेली आहे. आता गिलासाने इथं कट करा किंवा तुमच्याजवळ कटर असेल तर कटरनं सुद्धा. आता साईज तुमच्या आवडीनुसार वाटीने सुद्धा करू शकता. तर मी हे गिलासाने कट केलेलं आहे. याच्यावर आपल्याला हे गट्ट जे आहे पूर्ण इथं लावून घ्यायचं नाही, थोडा थोडा गोळा इथं आपल्याला पुरीवर लाटून घ्यायचा आहे. तर जास्त आपल्याला इथे असा जसा आपण परफेक्ट लावतो तसा नाही लावायचा, थोडासा हलकासा लावायचा. आणि आता इथे आपल्याला तिरकोणी इथं पोळी लाटतो ना आपण पराठा वगैरे बनवतो बस तशा पद्धतीचे परत छोटे छोटे बनवायचे आहे आपल्याला. तर तुम्ही इथं तुमच्या आवडीनुसार डिझाईनसुद्धा बनवू शकता, गोल आकाराचे सुद्धा इथंच तुम्ही ठेवू शकता. बस आपल्याला इथं फोल्डिंग करायची आहे, जसे आपण पराठे वगैरे तिरकोणी टाकतो तशाच समोश्याची जे आपली साईज राहते तशीच. तर इथं लेअर टू लेअर निघतात, काहीच नाही. तर आता मी हे वगैरे इथं पीठ घातलेलं आहे त्याचं असं थोडंसं हलकंसं लाटून घ्यायचं, म्हणजे याचे जे लेयर्स आहेत जास्त फुलणार नाही, निघणार नाही त्याच्यासाठी, नाहीतर तसेही तुम्ही इथं तळू शकता. आता इथं तीळ वगैरे मी लावलेले नाही, दुसऱ्या पार्टमध्ये तीळसुद्धा तुम्ही लावू शकता. तर मी ते सुद्धा दाखवते. हे बघा मस्त इथं जे अजवाईन आहे वरच्या भागाला चांगली इथं डिझाईनसारखी दिसत आहे तुम्हाला आणि मस्त परफेक्ट झालेली आहे. तर आता हेच साईज तुम्हाला आवडत असेल एवढी ठेवू शकता किंवा याच्यापेक्षाही पातळ करू शकता, पण खस्ता जास्त पातळ केले तर होणार नाही. तर हे तीळ घालायचे खालच्या बाजूला आणि थोडीशी हलकीशी पोळी मी लाटून घेतलेली आहे आणि पोळीवर सुद्धा टाकायचे वरच्या बाजूला, खालच्या बाजूला सुद्धा, आणि ते हलक्या हलक्या हाताने आपल्याला इथं लाटून घ्यायचं. त्याच्यामुळे हे तीळ जे आहेत व्हाईटवाले चांगले चिपकून जातात. वरच्या जी आपण जेव्हा फ्राय करणार ना तेव्हा मस्त दिसायलाही खूप सुंदर, खायला खूपच टेस्टी लागतात. तर हे चायसोबत नाश्त्यासोबत कधीही तुम्ही इथे बनवून ठेवू शकता स्टोअर करून. तसाच साठा लावून घ्यायचा, बस प्रोसिजर आपली सेम तशीच राहणार. तर चला मी सर्व बनवून घेतलेले आहे इथं बघू शकता तुम्ही दोनशे ग्राममध्ये खूप सारे इथे बनतात. तर चला आता एका साईडला मी इथं ऑइलसुद्धा गरम केलेलं आहे, तुम्ही इथे तुपामध्ये सुद्धा फ्राय करू शकता, ऑइलमध्येच करत आहे मी. तर आपल्याला पहिल्यांदा इथं फुल गॅसवर दोन मिनटं इथं फ्राय करून घ्यायची. नंतर आपल्याला एकदम लो गॅसवर एकदम शेवटपर्यंत आपल्याला लो गॅसवरच इथं फ्राय करून घ्यायचे आहे. त्याच्यामुळे लो गॅसवर जर केले की मस्त असे कुरकुरीत खस्ता बनतात, आणि जर आपण फुल गॅसवर केले की वरची जी लेअर आहे पटकन अशी एकदम डार्क बदामी कलर होऊन जातो आणि आतमध्ये कच्चाच राहतो. त्याच्यामुळं आपल्याला हळूहळू इथं जर थोडासा वेळ जरी लागला तरी चालेल, काहीच हरकत नाही, पण आपल्याला खायचं जे टेस्ट आहे, आपली जे मेहनत आहे ना परफेक्ट इथं एकदम चांगले बनून तयार होतात. तर हे बघा छान मी अलटून पलटून इथे पाच ते सहा मिनटं लागतात मीडियम गॅसवर आणि एकदम खस्ता शंकरपाऱ्यासारखे बनतात. आपले इथं मसालादार इथं स्नॅक्स बनत आहे, पाहू शकता तुम्ही. इथे गोडसुद्धा बनवू शकता, तुम्हाला जर गोड आवडत असेल तर तुम्ही इथे मिठाच्या ऐवजी साखरेचं जे पावडर बनवून घ्यायचं ते टाकायचं. तर बघू शकता, तर इथं मी दुसरी स्टेप अशाच पद्धतीने फ्राय करणार आहे.
फटाफट होतात, काहीच वेळ लागत नाही. दुसरे काम आपले चालू राहतात आणि ते आपला स्नॅक्ससुद्धा तयार होणं सुरू राहते. असे एकदम इन्स्टंट आपण हा नाश्ता बनवून तयार करू शकतो. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर प्लीज कमेंट करून नक्की कळवत जा. तुमचे कमेंट मला वाचायला खूप आनंद होईल. आणि जर माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर जास्तीत जास्त शेअर आणि सबस्क्राईब करणं बिलकुल विसरू नका. हा बघा दुसरी स्टेपसुद्धा लेयर बघू शकता तुम्ही, मस्त परफेक्ट इथं लेयर आलेले आहे आणि खस्ता बनलेले आहे. तर अशाच पद्धतीने मी सर्व इथं फ्राय केलेले आहे. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा करा, तुम्हाला सुद्धा आवडेल. तर चला मी सर्व काढून घेते एका प्लेटमध्ये. गॅस बंद करायचा आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायची गरमागरम. एका साईडला चायसुद्धा ठेवायची. पटकन असा होणारा नाश्ता आहे, पाहू शकता तुम्ही. तर चला एका प्लेटमध्ये आता काढून घ्यायची आपल्याला फटाफट. तर हा गरमागरम स्नॅक्स तयार झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. एकदम खस्ता, एकदम टेस्टी, एकदम मसालेदार स्नॅक्स इथं बनवून तयार केलेले आहे. एकदम खायलाही खूप टेस्टी, बनवायला एकदम सोप्या पद्धतीने मुलांच्या टिफिनमध्ये द्या, चायसोबत खा, नाश्त्यासोबत कधीही हा नाश्ता तुम्ही बनवून खाऊ शकता. असा सोपा, एकदम सोपा नाश्ता आहे. मी तोडूनसुद्धा तुम्हाला दाखवते की किती परफेक्ट हा नाश्ता आपला बनलेला आहे. एकदम खस्ता आहे, जसा तुम्ही तोडाल तसा पाहू शकता तुम्ही. लेयर आतमध्ये सुद्धा एकदम खस्ता आहे. जशी आपण शंकरपारे बनवतो बस तशाच पद्धतीचे खस्ता बनतात. तर एक वेळा नक्की बनवून बघा, नक्की तुम्हाला ही रेसिपी आवडेल. जर थोडीही माझी रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर please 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 like share subscribe करणं बिलकुल विसरू नका. तर चला मंडळी, अशाच नवनवीन ब रेसिपी बघत राहा, एन्जॉय करत राहा, मेन म्हणजे खात राहा. तर भेटू अशाच एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.